चार्जिंगला लावलेली दोन चाकी गाडी पहाटे चार ते साडेचारच्या दरम्यान पेटल्याने लागलेल्या आगीत चार चाकी वाहनासह दुकानातील कोट्यवधी रुपयांचा माल जळून खाक झाला आहे. याबाबत उपस्थितांच्या चर्चेतून समजलेली प्राथमिक माहिती अशी की, अकलूज येथील महावीर मंदिराला चिकटून असणाऱ्या रुपाली मशिनरी या पाईप, सबमर्सिबल व विहिरीवरील मोटारी विकणाऱ्या दुकानाला पहाटे आग लागली. दुकानाच्या बाहेर असणाऱ्या पत्र्याच्या शेडमध्ये एक इलेक्ट्रिकल दुचाकी चार्जिंगला लावली होती. ती ओव्हर चार्ज होऊन पेटली असावी किंवा दुकानातील वायरिंग शॉर्ट सर्किट झाले असावे, असे वेगवेगळे अंदाज व्यक्त करण्यात येत आहेत. दुचाकी पेटल्यानंतर तिच्या शेजारी असलेल्या चार चाकी वाहनानेही पेट घेतला. या दोन्ही वाहनाने पेट घेतल्यामुळे दुकानाला आग लागली. सदर दुकानामध्ये विहिरीवरील मोटारी, P V C pipe, cable, तांब्याच्या तारा असा माल असल्यामुळे आग भडकली. कोट्यवधी रुपयांचा माल या आगीत जळून खाक झाला आहे. आगीची माहिती समजताच अकलूज नगर परिषदेचे टँकर बोलावण्यात आले. या टँकरची प्रेशर क्षमता कमी असल्याने आग आटोक्यात येत नव्हती. त्यानंतर श्रीपूर येथील पांडुरंग साखर कारखाना, यशवंतनगर येथील सहकार महर्षी साखर कारखाना व सदाशिवनगर येथील शंकर साखर कारखान्याच्या अग्निशमनच्या गाड्या आल्यानंतर आग आटोक्यात आली. अकलूज नगर परिषदेचे दोन टँकर पाच वेळा भरून आणावे लागले. सुमारे दहा ते पंधरा गाड्या भरून पाणी मारल्यानंतर आग विझली. पुढील बाजूस दुकान आणि मागील बाजूस घर अशी रचना होती. घरामध्ये सुहास श्रेणिक गांधी, त्यांची दोन मुले, सून व दोन नातू इतके लोक राहत होते. आग दुकानाच्या तोंडालाच लागली असल्यामुळे घराबाहेर पडण्यासाठी जागा नव्हती. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी घरामागील खिडक्या तोडून आतील लोकांना सुखरूप घराबाहेर काढले. पोलिसांनी तत्परतेने घटनास्थळी धाव घेऊन त्या रोडवरील वाहतूक वळवली. जेसीबीच्या साहाय्याने शटर, ग्रिल उचकटून तोडून दुकानात पाणी मारले. दुकानाला लागलेली आग प्रचंड भडकलेली होती. ती शेजारील I D F C बँकेपर्यंत पोहोचली. आगीमुळे बँकेचा दरवाजा, पुढील भाग, एटीएम रूमचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परिसरातील जैन समाजाच्या नागरिकांनी आग विझवण्यासाठी खूप मेहनत घेतली. आगीची माहिती समजताच माजी ग्रामपंचायत सदस्य सतीश होरा, आदित्य आर्वे, विद्यमान नगरसेवक महेश शिंदे, योगेश गांधी यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत केली. पहाटे चार ते सकाळी आठ वाजेपर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते.
सन दोन हजार एकवीस साली अकलूज नगर परिषदेची स्थापना करण्यात आलेली आहे. दोन हजार एकवीसपासून जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत नगर परिषदेवर प्रशासकाचा कारभार चालत होता. या काळात नगर परिषदेची अग्निशमन यंत्रणा अद्ययावत करण्यात आली नाही. आज जेव्हा आग लागली तेव्हा नगर परिषदेचे टँकर कुचकामी ठरले. या टँकरने कितीही पाणी मारले तरी आग विझत नव्हती. जेव्हा परिसरातील साखर कारखान्यांच्या गाड्या आल्या व त्यांनी प्रेशरने पाणी मारले तेव्हा आग विझली. अकलूज नगर परिषदेने आपली अग्निशमन यंत्रणा अद्ययावत करून घेणे ही काळाची गरज बनली आहे.